मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात मात्र वाल्मिक कराड यांच्यावर मोक्का लावण्यात आला. मात्र आता त्यांच्या संदर्भात पकडलेले आरोपी यांनी SITला मात्र आतापर्यंत जे काही माहिती दिली ते मात्र सत्य असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे दिवसेंदिवस आरोपी मात्र वाल्मिक कराड संदर्भात नवीन नवीन माहिती देखील देत आहेत. कारण की ज्या दिवशी प्रतीक घुलेचा बर्थडे होता त्याच्यात एक दिवसा आधी मात्र त्याला मारहाण झाली. मात्र तो राग त्याला अनावर झाला आणि त्यांनी हे सर्व कृत्य केल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे आणखी याला कोणी पाठबळ दिलं का, तसेच यामध्ये आणखी कोणाचा हात आहे, या सर्व गोष्टीचा तपास मात्र बीड पोलीस यंत्रणा करीत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात यामध्ये फरारी असलेला आरोप देखील लवकरच पकडला जाईल याची शाश्वतता देखील देण्यात येत आहे. तसेच दुसरीकडे बीडमधून आणखी एक मोठी बातमी समोर आली असून एका गोळीबार प्रकरणात अक्षय आठवले गँग विरोधात देखील पोलिसांनी मोक्काची कारवाई केली आहे. अक्षय आठवले गँगच्या सह 6 जणांविरोधात मोक्का लावण्यात आला असून एकूण 6 आरोपी विरोधात मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे.